त्याला 1 to 1 करायची. या, चला घ्या. रोल चालू आहे का? थोडा मागे. हॅलो, चालू रोल. नाही, आजच तुम्ही जर पाहिलं असेल की 260च्या प्रस्तावाच्या वेळी सध्या फॉर्म मध्ये घेऊया. ते आजच तुम्ही बघितलं असेल की सत्ताधारीचा काल प्रस्ताव झाला, आज विरोधी पक्षांकडनं देखील 260ची चर्चा शेतकरी, विशेषतः कामगार आणि शिक्षक आणि इतर समाजातले जे घटक आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी केलाय. परंतु विरोधी पक्ष नेते बोलताना समोर कुठचेही मंत्री नाहीये. पर्यावरण मंत्री दुसऱ्या प्रश्नासाठी आले होते म्हणून बसून राहिले आणि म्हणून आम्ही सभापती महोदयांना विनंती केली की तुम्ही हे स्थगित करा, संबंधित खात्याच्या मंत्र्यांना बोलवा, कारण वारंवार अशा महत्वाच्या चर्चा होत असताना मंत्री तर येतच नाही, राज्यमंत्री पण येत नाही. पण तुम्ही बघितलं असेल त्यांचे सचिव, उपसचिव हे जे बसले पाहिजे हा नियम आहे. एक रोस्टर तयार केला जातो तर त्यावेळी त्या मंत्र्यांनी हजर राहिलं पाहिजे. ते न राहिल्यामुळे सभागृहाचा कामकाज अर्धा तासासाठी तहकूब करण्याचं काम केलं गेलं होतं आणि त्याच्यानंतर ही चर्चा ही या निमित्ताने निर्माण झाली. आज तुम्ही बघितलं असेल की एक पुण्यामध्ये एक बातमी फिरते, त्याच्यात परत त्याच्यातला काउंटर व्हिडिओ काही लोक आमच्या नेत्यांच्या बाबतीत देण्याचा प्रयत्न करतात. मला असं वाटतं हा केवळवाणी प्रयत्न. एक लक्षात तुम्ही घ्यायला पाहिजे, आमचा व्हिडिओचा संदर्भ काय आम्हाला माहित नाही, कुठे त्यांनी केलेला आहे हेही आम्हाला माहित नाही, तुमच्या मीडियाकडनं आलेल्या किंवा कोण लोकांकडनं आलेला माहित नाही. कुठच्या तरी एका चॅनलला त्यांनी देऊन हा व्हिडिओ व्हायरल करण्याचं काम केलेलं आहे, ज्यामध्ये पक्षप्रमुख उद्धवजी एका राज्याच्या बद्दल बोलतायत. परंतु प्रश्न असा येतोय, तो व्हिडिओ कुठचा आहे, त्यांच्या समोर लोक कोणते आहेत, आणि तुम्ही बघितलं असेल त्या व्हिडिओमध्ये भारतीय जनता पार्टीचे बॅनर्स पण दिसत आहेत. म्हणजे हा राजकीय पक्षातला कार्यक्रम होता आणि कदाचित माझ्या माहितीप्रमाणे तो गुजरातमध्ये असावा किंवा कुठेतरी त्या परिसरामध्ये असावा आणि त्याच्यात मोदीजी आणि इतर नेते हे मला असं वाटते की सर्व मंडळी त्या व्यासपीठावरती होती. उद्या समजा राज्यातले जर कुठचा दुसरा नेता आला तर त्या राज्यामध्ये जय महाराष्ट्र बोलणारच. आणि मग जर त्यावेळी जर आम्ही जर तिकडे कुठेतरी गेला असेल तर तो प्रचाराचा त्यावेळी असलेला जो भाग असेल निवडणुकीच्या प्रचाराला, त्या राज्यामध्ये जर समजा तरी लोकसभा असेल, विधानसभा असेल, केव्हाचा मला माहिती नाही, बोललं तर. परंतु आज तुम्ही बघितलं असेल जे मनात होता तेच होटामध्ये.
राज्याचे उपमुख्यमंत्र्यांकडे आलेले आहेत. उपमुख्यमंत्री पद हा एक वैधानिक पद आहे. अशा व्यासपीठावरती जिकडे देशाचे केंद्रीय मंत्री होते, राज्यातले सर्व राज्यमंत्री किंवा त्या त्या खात्याचे मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री होते, अनेक जण असे व्यासपीठावरती बसत असताना त्यांच्यातला जो प्रेम आहे तो बाहेर आलेला आहे. आणि मला असं वाटतं ह्याच्यापेक्षा जास्त काय बोलण्यात काय अर्थ नाही. ठीक आहे, त्यांनी शेरोशायरी केली किंवा त्यांनी सांगण्याचं काम केलं, पण त्या ओघामध्ये त्यांच्या मनात जे होतं ते फुटावरती आलेलं आहे आणि हे तुम्ही दाखवलेलं आहे. त्यातूनच हे आपल्याला दिसते की महाराष्ट्राची गळचेपी हे आम्ही जे बोलतोय, महाराष्ट्रातले उद्योग जे इतर राज्यांमध्ये गेलं त्याच्याबद्दलची चर्चा करतोय, महाराष्ट्राला पाठी खेचण्याचं काम केलं जातोय आणि ते करत असताना कुणी त्यांना बोलणारे लोक नाही, कुणी त्याला त्याच्याबद्दल शब्द काढणारे लोक नाही. अशा वेळी मला असं वाटते या राज्यामध्ये ज्या मराठीच्या मुद्द्यावरती आम्ही ही मंडळी एकत्रित झालेलो आहोत आणि विशेषतः या दोन ठाकरे कुटुंबातली लोक एकत्रित आल्यामुळे याही बाबतीतला समाचार मला वाटते उद्या निश्चितपणे ती नेते मंडळी घेतल्याशिवाय राहणार नाही. पण एक गोष्ट नक्की आहे की भविष्य काळामध्ये असा विचार देखील जर कोणी करण्याचं काम जर केलं त्याला रोखण्यासाठी आमचा पक्ष आणि आमच्या विचारांनी इतर असलेले जी सर्व जी लोक आहेत हे एकटे येऊ शकतात. म्हणूनच सरकारवरती नामुष्कीची वेळ आली की GR त्यांनी त्याला मागे घ्यावं लागलं. म्हणून असे अनेक निर्णय जर घेण्याची भूमिका जर राज्य सरकारने घेतली तर त्याला कडकडून विरोध करण्याचं काम आम्ही ही सर्व मंडळी केल्याशिवाय राहणार.
जय
अच्छा, असं आहे. मग आता आम्ही जय आसाम पण बोलावं लागेल, जय सुरत पण बोलावं लागेल, आम्हाला दुसरं उद्या इतर राज्यांचं पण बोलावं लागणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये देशातून आलेले विभिन्न लोक आहेत, केरळातली लोक पण मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये राहतात. मी समजू शकतो एका समाजापुरता जर मर्यादित तुम्ही जर करत असताना त्यावेळी जर एका राजकीय व्यासपीठावरती बोलला असतं तरी समजू शकतो. वैधानिक पद असताना एका राजकीय कार्यक्रमामध्ये आणि न करता एका शासकीय कार्यक्रमामध्ये ज्यावेळी तुम्ही बोलता तर तुम्ही एक लक्षात घ्यायला पाहिजे, तुम्ही एका पक्षाचे उपमुख्यमंत्री नाही आहात, तुम्ही उपमुख्यमंत्री महाराष्ट्रातल्या तमाम कोटीवधी मराठी माणूस आणि महाराष्ट्रातून जन्माला आलेला किंवा इतर भाषा असते त्याचा प्रतिनिधित्व करणारे तुम्ही आहात. अशी जर भूमिका जर तुम्ही घेत राहिलात तर त्याच्यात तुम्ही कोणाचा पुढाकार घेताय, कोणाची प्रवृत्ती करतायत, कोणाचे तुम्ही प्रवक्ते म्हणून घेऊन काम करतायत किंवा बोलताय, असा आरोप हा समाजामध्ये मधून झाल्याशिवाय राहणार नाही. अशी आम्ही
दुसरीकडे लगेच उद्धव ठाकरे यांनी देखील जय असल्याचा व्हिडिओ आहे त्याची.
बघा, या बाबतीत मी अगोदरच स्पष्टीकरण केलं की एक तर तो प्रचाराचा होता, दुसरा मला माहित नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यात बीजेपीचे झेंडे पण दिसत आहेत, शिवसेनेचे झेंडे दिसत आहेत, म्हणजे आम्ही एकत्रित होतो. तिसरी गोष्ट, ते कुठच्या वैधानिक पदावरती नाहीये, ते एका राजकीय पक्षाचे प्रमुख आहेत. पण तुम्ही आता इकडे जे बोलत असताना एका व्यासपीठ, उद्या विधानसभेमध्ये जर उद्या काही शासकीय कार्यक्रम असेल आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी एका विशिष्ट नेत्यांकडे बघून घेऊन जर अशी भूमिका मांडली तर आपण काय चुप आपण बघणार आहोत का, त्याचं स्वागत करणार आहोत का? तर निश्चितपणे या बाबतीतला स्पष्टीकरण, या बाबतीतला जे काय त्यांच्या मनामध्ये होतं ते आलेलं आहे, त्याचं स्पष्टीकरण त्यांनी देऊन किमान याच्या बाबतीत तरी देखील दिलगिरी व्यक्त केली पाहिजे. त्या दिलगिरी व्यक्त न करता आमचा व्हिडिओची तुलना तुम्ही करा, हे योग्य नाही. धन्यवाद. ते मी पाहिलेलं नाहीये, मग ते जोपर्यंत पाहिलं नाही त्याच्यात प्रतिक्रिया देणं उचित होणार नाही. धन्यवाद.
थांबायचं बाकी काय आता दादा बोला त्या बागेशी जायचं.
कुठचा होता?
भाजप आणि शिवसेनेचा युती म्हटलंय सर.
लवकर सकाळी 7ला आलोय मी. त्यांचं काय घेणं देणं नाही मला.